नमस्कार मैत्रिणींनो, आज हा आपल्याला एक स्कर्ट होता आणि त्या स्कर्टचा आपल्याला पा प्लाझो करायचा आहे आणि अगदी झटपट असा हा प्लाझो होणार आहे. हा स्कर्ट आलेला होता आपल्याकडे आणि त्याचा अगदी पाच मिनिटात आपल्याला इथे ह्या ठिकाणी आता हा प्ला हा जो स्कर्ट होता हा पायापर्यंत होता, तर त्याची आपण तुम्हाला मी दाखवत आहे समोर. तर त्याची अर्धी घडी वाळून घेणार आहोत आपण. या ठिकाणी बघा, अर्धी घडी वाळून घेतल्यानंतर या ठिकाणी आपण ही अर्धी घडी वाळून घेतलेली आहे. ही अशा प्रकारे आपण ह्या प्ला जो स्कर्ट होता त्याची अर्धी घडी वाळून घेतलेली आहे. तर आपल्याला आता या असं काय करायचं आहे, पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान आहे आणि झटपट होणार आहे. आपल्याला जर असा स्कर्ट घालायचा नसेल तर आपण या ठिकाणी बघा, अर्ध ज्या ठिकाणी आपण घडी वाळलेली आहे तर ह्या ठिकाणी मी उंची मोजून घेतली आहे. हा पस्तीस इंच उंचीचा स्कर्ट होता, तर या ठिकाणी उंचीच्या ती तिसरा भाग म्हणजे उंचीतून म्हणजे साधारण आपल्याला हा तेरा इंच चौदा इंच असा अंतर घ्यायचा आहे. हे बघा, ह्या ठिकाणी आपण इथे तेरा तेरा इंच अंतर घेतलेला आहे आणि खडूने तिथे खून करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण इथे खडूने खून केलेली आहे. इथे बघा, अगदी इझी करणं इझी शिव आहे. आणि ह्या ठिकाणी आपण इथे तेरा इंचावर खून करून घेतलेली आहे आणि हा मोठ्याच मुलीचा स्कर्ट होता. तर ह्या ठिकाणी परत आपण खालून जे आहे तर हे अंतरसुद्धा आपण तेरा इंच घेतलेलं आहे, तेरा चौदा आणि दोन इंच अंतर सोडून दिलेलं आहे. आणि बघा ह्या इथे दोन इंच अंतर सोडून आणि असा आकार देऊन घेतलेला आहे आणि तो कटिंग करून घेणार आहोत. तर तो आपण आता साईडने कट करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे कटिंग करून घेत आहोत. तर आपण कटिंग केलेली आहे, करून घेतलेली आहे पूर्ण आणि आपला हा प्लाझोचं अगदी इझी झालेला आहे. बघा, या ठिकाणी आपण इथे आता कटिंग केलेली आहे. ज तर आता हा जो मधला भाग आहे, इथून तिथून जो मधला भाग आहे त्याला आपण एक टीप मारून घेणार आहोत. इथे आपल्या मशीनवरून आपण ती दाखवणार नाही आहे मशीनवर टीप मारायची, तर हा उलटा करून आणि आपण त्याला टीप मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी तुम्हाला बोटाच्या साहाय्याने दाखवत आहे की या ठिकाणी आपण एक टीप मारून घ्यायची आहे. उलटा करून ह्या ठिकाणी आपण एक ह्या आकारावर आपण एक टीप मारून घेणार आहोत. हे बघा, टीप मारून झाल्यानंतर हा घातल्यानंतर बघा किती छान असा प्लाझो तयार झालेला आहे. जर आपल्याला स्कर्ट घालायचा नसेल आणि अशा पद्धतीने स्कर्ट घालायचा कंटाळा आला असेल आणि आपल्याला प्लाझो करून घेता येतो आणि छान असा हा प्लाझो तयार झालेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट्समध्ये सांगा. अगदी सोप्या पद्धतीचं मी तुम्हाला तुमचा स्कर्टचा प्लाझो कसा करायचा ते सांगितलेलं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.